सूर्यनाडीला आपण सगळ्यांनी ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. डोळे सावकाश मिटून घ्या, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. कल्पना करायची आहे ब्रह्मांडीय दिव्य शक्ती, तिचा प्रवेश आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये झालेला आहे. आज्ञाचक्रामधनं <clears throat> Dattaguru महाराजांना बघण्याचा प्रयत्न करा. <clears throat> Dattaguru Maharaj त्यांचे अनघा दत्त स्वरूप बघण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे साक्षात त्यांची अर्धांगिनी. नेहमी आपण दत्तगुरु महाराजांना अवधूत या रूपामध्ये बघतो, पण त्यांचं एक असे स्वरूप की जे अनघा लक्ष्मी समवेत आहे. या सुंदर स्वरूपाची आपण आज मानस पूजा करणार आहोत. ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जा शरीरभर वाहत आहे. चैतन्यमय ही ऊर्जा, या चैतन्यमय ऊर्जेद्वारे आपण ह्या स्वरूपाशी एकरूप होत आहोत. सूर्यग्रहाला आज्ञाचक्रातनं बघायचंय. ब्रह्मांडीय दिव्य शक्ती सूर्यग्रहाला डोकं टेकून मनापासून नमस्कार. अग्नितत्व ज्याद्वारे ही सगळी सजीव सृष्टी सुरू आहे. खूप आभार मानायचे सूर्यनारायणांचे. ओम ह्राम सूर्याय नमः. अग्नितत्व ज्याचा संबंध आहे मणिपूर चक्राशी, इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे बीजाक्षर ओम, मग तुम्ही काढायचे रम बीजाक्षर, Cho ku rei काढा, Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. मग तुम्ही डिस्टन्सचं चिन्ह काढायचंय. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी.
रेकी लेवल 3च्या पुढच्यांनी काढायचे हालूचं चिन्ह. हालू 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 चिन्हाच्या पिरॅमिडमध्ये स्वतःला बघायचे आणि मग मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढायला घ्या. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. पूर्ण लक्ष श्वासाकडे घेऊन या. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. आता अनघा दत्तलक्ष्मी यांना आज्ञाचक्रातनं बघायचे. त्यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. त्या अनघा दत्त स्वरूपाची आपण पूजा करत आहोत. कल्पना करायची या ब्रह्ममुहूर्तावर त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. बीजाक्षर रमद्वारे ओम श्री अनघा दत्तलक्ष्मी नमो नमः. आता बीजाक्षर रमचं उच्चारण करायचंय. रम. आपल्या कल्पनेमधून पिवळ्या रंगाचे 10 पाकळ्यांचे फूल मणिपूर चक्रावर बघायचे आहे. या 10 पाकळ्यांच्या फुलामधल्या गाभ्यावर आहे रम बीजाक्षर. त्याद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचं आहे. या 10 पाकळ्यांमधली पहिली पाकळी जिच्यावर आहे ड डमरूचा डम बीजाक्षर, ज्याच्या उच्चारणाने आपल्या छातीचा भाग, डायफ्रॅम, आपल्या पोटाच्या जवळचे ज्ञानतंतू, श्वास उच्छ्वासाची प्रक्रिया, अशुद्ध रक्तामधील नको असलेले पदार्थ ते शोषून ते आपल्या युरिन वाटी बाहेर टाकणे, हे ह्या डम बीजाक्षरमुळे व्यवस्थित होते. खोल श्वास घ्या आणि याचे उच्चारण करा. डम.
खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचंय. आज्ञाचक्रामधनं लख पिवळा प्रकाश या चक्रावर बघा. भरभरून अनघा दत्त लक्ष्मींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे शरीरातले अग्नितत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. सावकाश दोन्ही हात नाभीच्या दोन्ही बाजूंनी ठेवा. 72,000 नाड्यांचे केंद्रस्थान नाभीच्या मागच्या बाजूला. त्या 72,000 नाड्यांचे खूप आभार मानायचे. त्याच्यामधल्या तीन महत्त्वाच्या नाड्या, चंद्र नाडी, सूर्य नाडी आणि sushumna nadi, याच्यावर आधारित आहे आपले शरीरशास्त्र. त्यांना आपण रोज सक्षम करत आहोत या वैश्विक शक्तीद्वारे. या ठिकाणी स्थित असलेले दोन चक्र, हाराचक्र आणि प्राणचक्र, यांना आपण ऊर्जा देत आहोत. पिवळा प्रकाश या चक्रांवर पडलेला आहे. श्री अनघा दत्त लक्ष्मी नमो नमः. पिवळ्या प्रकाशामधील पुढचे बीजाक्षर, ज्याच्या उच्चारणाने या 72,000 नाड्यांमधील त्याच्यावरचे नियंत्रण, त्याचबरोबर लिव्हर आणि इतर सूक्ष्म अवयव यांना बळकटी मिळण्यासाठी मदत होते. खोल श्वास घ्यायचा आहे, त्यावेळेस तुमचे पोट बाहेर आले पाहिजे आणि श्वास सोडताना पोट आतमध्ये गेले पाहिजे. श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग सावकाश श्वास सोडत ढ ढमचा उच्चारण करा. ढम. सावकाश दोन्ही हात नाभीच्या चार बोटाखाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. अनघा दत्त लक्ष्मी त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य यांची प्राप्ती आपल्याला होत आहे. साक्षात अनघा दत्त लक्ष्मींची कृपा आपल्यावर आहे.
जलतत्वाशी संबंधित असलेले हे चक्र सक्षम जलतत्वाद्वारे शरीरातली विसर्जन क्रिया व्यवस्थित होत आहे. जलतत्व ज्याचा संबंध आहे चंद्रग्रहाशी, या ब्रह्मांडातील अजून एक दिव्य शक्ती या चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपल्या शरीराला, अंतर्मनाला शांतता मिळत आहे. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे. बीजाक्षर बाणाचा नमद्वारे नम याच्या उच्चारणाने आपल्या पँक्रियाजवर नियंत्रण येत आहे. खूप आभार मानायचे या सूक्ष्म चक्रांचे. आता सावकाश आपले दोन्ही हात पाठीमागच्या बाजूने माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ ठेवायचे. मूलाधार चक्र ज्याचा संबंध आहे पृथ्वी ग्रहाशी, ब्रह्मांडातील तिसरी शक्ती. पृथ्वी ग्रहाला आज्ञाचक्रातनं बघा, डोकं टेकून ह्या पवित्र धरणी मातेला साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे. या पवित्र धरणी मातेमुळे अन्न वस्त्र निवारा याची सोय आपली अगदी व्यवस्थित झालेली आहे. पूर्ण कृतज्ञतेची भावना ह्या पवित्र धरणी मातेबद्दल प्रत्येक क्षणाला तिचे आभार मानायचे. अनघा दत्त लक्ष्मींना आपण आज्ञाचक्रातनं बघत आहोत. हे पूर्ण स्वरूप आदिमाया आदिशक्ती अनघा लक्ष्मी आणि दत्तगुरु महाराज ब्रह्मा विष्णू महेश्वर यांचे सुंदर असे स्वरूप, यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. श्री अनघा दत्त लक्ष्मी नमो नमः. पृथ्वी तत्वरूपी शरीरामधला अस्थि धातू ज्याचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे, खूप आभार मानायचे सक्षम मूलाधार चक्राचे. बीजाक्षर त तराजूचा तम द्वारे तम या बीजाक्षरच्या उच्चारणाने जठराचे काम अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे शरीरामधल्या सूक्ष्म चक्रांचे. प्रत्येक सूक्ष्म ग्रंथींचे खूप आभार मानायचे. पंचतत्वांनी तयार झालेले हे शरीर, पृथ्वी, जल, अग्नी, आकाश, वायू यांना आपण रोज सक्षम करत आहोत. त्याच्यावर आधारित आहे आपला पंचकोश, ज्याचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. आपले दोन्ही सक्षम पाय, त्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेले आपले दोन्ही सक्षम पाय, त्यांना आपण अधिक बळकटी देत आहोत बीजाक्षर थमद्वारे, ज्याच्या उच्चारणाने आपल्या शरीरामधले असलेले व्हिटॅमिन डी ते वाढण्यासाठी मदत होत आहे. त्याचबरोबर आपल्या छातीमध्ये असलेली पोकळी, ॲड्रिनल ग्लँड आणि किडनी यांचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. खूप आभार मानायचे ह्या बीजमंत्राचे. श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखून बीजाक्षर थमचं उच्चारण करायचंय. थम. आपल्या सक्षम पायाचे खूप आभार मानायचे. सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. प्रेमाचे प्रतीक असलेले आपले हृदय, शरीरातला अतिशय महत्त्वाचा स्नायू, या हृदयाच्या ठिकाणी अनघा दत्त लक्ष्मींना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. श्री अनघा दत्त लक्ष्मी नमो नमः.
शिवलिंगाला छातीच्या मध्यस्थानी बघा, लख पिवळा प्रकाश त्या शिवलिंगावर पडलेला आहे. जणू अनघा दत्त लक्ष्मींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सक्षम वायू तत्वाद्वारे, सक्षम हृदयाद्वारे रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम हृदयाचे. सगळ्यांबद्दल सातत्याने चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहे. आपल्या चांगल्या अंतःकरणाचे खूप आभार मानायचे. 10 पाकळ्यांच्या फुलांमधील पुढची पाकळी, जिच्या उच्चारणाने आपली एक्सक्रेटरी सिस्टीम, त्याच्यामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव, त्याच्यावर नियंत्रण येण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर जर कोणाला युरिन स्टोन असेल, युरिनल जर इन्फेक्शन असेल तर ते निघून जाण्यासाठी मदत होते. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग बीजाक्षर दमचं उच्चारण करा. दम. जलतत्व अगदी उत्तमरित्या काम करत आहे. त्याद्वारे किडन्यांची कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार मानायचे सक्षम हृदयाचे, इथल्या प्रत्येक सक्षम अवयवाचे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आपण जे काही अन्न ग्रहण करत आहोत ते शुद्ध होऊन पुढे जात आहे. आकाश तत्वरूपी आपले विचार शुद्ध झालेले आहेत. त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. साक्षात बुद्धीची देवता देवी सरस्वती यांचे आपल्या सगळ्यांना भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. अनघा दत्त लक्ष्मी स्वरूपामध्ये बुद्धीची देवता देवी सरस्वती यांचे दर्शन आपल्याला होत आहे. त्यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला देवी सरस्वतींचे खूप आभार मानायचे.
आपल्या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले हे चक्र, या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने ब्रह्मांडातील दिव्य शक्ती भरभरून त्यांचा आशीर्वाद आपल्याला देत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर ओम श्री अनघा दत्त लक्ष्मी नमो नमः. सुंदर पिवळा प्रकाश विशुद्ध चक्रावर पडलेला आहे. अतिशय हुशार असलेली ही पवित्र मनुष्य योनी, या योनीमध्येच आपल्याला लक्षात येतंय की कुठली कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपण करत आहोत, अखंड नामस्मरण आपण करत आहोत, त्या नामस्मरणाचे भरभरून आपल्याला फळ मिळत आहे. खूप आभार मानायचे अनघा दत्त लक्ष्मींचे. प्रत्येक क्षणाला खोल श्वास घ्यायचा आहे आणि 10 पाकळ्यांच्या फुलामधील पुढच्या बीजमंत्राचे उच्चारण करायचे, ज्याच्या उच्चारणाने आपल्या गर्भाशयातील प्रत्येक अवयवाला सक्षम होण्यासाठी मदत होते. ज्यांना ह्याच्याविषयी जर काही त्रास असेल तर त्यांनी या बीजमंत्राचे जास्तीत जास्त उच्चारण करायचे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि मग बीजाक्षर घमचं उच्चारण करायचंय. घम. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. आता सावकाश आपले दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवायचे. बंद डोळ्यांमधून पाठीच्या भागाला बघण्याचा प्रयत्न करा. मेरुदंडाच्या आतमध्ये आहे sushumna nadi, जिच्यावर लख्ख पिवळा प्रकाश पडलेला आहे. आपल्या सगळ्या चक्रांचे स्थान असलेले आहे मेरुदंड. त्या प्रत्येक चक्रांना आपण रोज सातत्याने ऊर्जा देत आहोत. खूप आभार मानायचे सक्षम मेरुदंडाचे, सक्षम sushumna नाडीचे. बीजमंत्र रमद्वारे राम.
राम राम. सूर्यग्रहाप्रमाणे तेजस्वी सोनेरी प्रकाश आपल्या मेरुदंडावर पडलेला आहे. या दिव्य प्रकाशाचे खूप आभार मानायचे. जणू साक्षात अनघा दत्त लक्ष्मींचे भरभरून आशीर्वाद ह्या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला मिळत आहे. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. देवांचे देवदूत चित्रगुप्त आपल्या दोन्ही खांद्यांवर सूक्ष्म स्वरूपामध्ये स्थित आहेत. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. त्या प्रत्येकाचा हिशोब चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. चित्रगुप्तांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे, ज्यांच्या आशीर्वादाने चांगलीच कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहेत. खूप आभार. बीजमंत्र च चमच्याचा चमद्वारे, बीजमंत्र न नळाचा नमद्वारे, नम. या बीजमंत्राच्या उच्चारणाने आपल्या अन्नमय कोशामधील स्मॉल इंटेस्टाईन, त्याचबरोबर त्या संदर्भात असलेले विविध अवयव, ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो तो ॲसिडिटीचा त्रास कमी होण्यासाठी या बीजमंत्राचे जास्तीत जास्त उच्चारण करायचं आहे. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखा आणि न नळाचा नमचं उच्चारण करायचं आहे. नम. एकमेकांवर आधारित असलेले हे चक्र, प्रत्येक क्षणाला या चक्रांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही दंडांवर घ्या. दंडाच्या ठिकाणी असलेले विविध स्नायू ज्याचा संबंध आहे आपल्या छातीमधल्या प्रत्येक स्नायूंशी, पोटामधल्या स्नायूंशी, त्यांना आपण चालना देत आहोत. खूप आभार मानायचे प्रत्येक सक्षम स्नायूंचे रमद्वारे. रम. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून तळ हातांवर ओम काढा, रम काढा, Cho ku rei काढा, सेहेकी काढा. आपल्या दोन्ही हातांवर आपला पूर्ण विश्वास. हे जग जिंकण्याची ताकद आपल्या दोन्ही हातांमध्ये आहे. ब्रह्मांडीय दिव्य शक्ती भरभरून आपल्याला आशीर्वाद देत आहे. आपल्यामध्येच आहे ते ईश्वरी तत्व, ब्रह्मतत्व. अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी. या ब्रह्मतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. आपल्यामधील सक्षम अंतर्मनाचे खूप आभार मानायचे रमद्वारे. रम. सावकाश आता आपले दोन्ही हात एकमेकांवर चोळून आपल्या दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. आपले तळवे आपण दोन्ही डोळ्यांवर ठेवलेले आहेत. जी ऊर्जा आपल्या तळव्यांमधून आपल्या डोळ्यांना मिळत आहे त्याकडे लक्ष द्या. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार. अनघा दत्त लक्ष्मींना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. कृष्ण पक्षामधील अष्टमीला त्यांचे पूजन करण्यात येते. कल्पना करा त्यांचे भरभरून आशीर्वाद आज आपल्याला मिळत आहे. खोल श्वास घ्या आणि बीजाक्षर व पतंगाचा पंपचं उच्चारण करा, ज्याद्वारे अन्नमय कोशामधील स्वादुपिंड आणि त्यामध्ये असलेले पाचक स्राव याच्यावर नियंत्रण येण्यासाठी मदत होते. खोल श्वास घ्या आणि पंपचं उच्चारण करा. पम. आपल्या गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. ब्रह्मांडातील दिव्य शक्ती भरभरून आपल्याला आशीर्वाद देत आहेत. खूप आभार मानायचे ह्या सक्षम चक्राचे. बीजमंत्र फ फटाक्याचा फमद्वारे. फम.
या बीजमंत्राच्या उच्चारणाने आपले स्मॉल इंटेस्टाईन, बिग इंटेस्टाईन, त्यांना जोडणारे विविध अवयव, त्यांचे कार्य सुधारत आहे. ज्यांना सर्दीचा त्रास आहे, त्याचबरोबर अपेंडिक्सचा त्रास आहे, तो कमी होण्यासाठी या बीजमंत्राचे उच्चारण फायदेशीर ठरते. खोल श्वास घ्या आणि फमचं उच्चारण करा. फम. सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे, अनघा दत्तलक्ष्मींचे खूप आभार. परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. खूप आभार मानायचे बीजाक्षर रमद्वारे. रम. शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.